मित्रमैत्रिणींनो, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. गणपतीचा पाचवा दिवस आहे, गणपती बाप्पाचं जागरण सुरू आहे. रात्रीचे वाजलेले आहेत 10:30. तर घरामध्ये जागरण कसं केलं जातं ते तुम्हाला आज दाखवणार आहे. म्हणजे गौरींचं आगमन होतं आजच्या दिवसाला, पण ह्या वर्षी गौरी नाही आहेत. 3 वर्ष होतं, मग पूजा झाली आणि मग गौरी आमच्या म्हणजे गौरीचा उत्सव आमच्याकडे आत्ता होत नाही, पण घरामध्ये अतिशय उत्सवाने मस्त असं गणपतीचं जागरण होतं. तर तेच आता आमच्या घरात चालू आहे. तर ते पहा कसं जागरण केलं जातं. मुलांचे धमाल आणि घरातल्या मोठ्या माणसांची धमाल. भजनी मंडळी बसले ना, तुझा नाही घेत नाही, तुझा नाही घेत. व्हिडिओ करायला गेलं. तर अशाप्रमाणे मस्त अशी जागरण चालू आहे आणि मुलांचं इकडे मस्त भजन कीर्तन काय काय करत आहेत. हाच दिवस हेच आठवणीचे असतात. तर गणपतीचा पाचवा दिवस आहे आणि अजून जागरण. तर उद्या तर अजून मस्तपैकी सगळीजण एकत्र येणार आणि काय काय वेगवेगळे गेम्स खेळणार. त्याच्याप्रमाणे आता जेवण वगैरे झाली आणि अजून बघूया पुढे काय काय करतायत ते. कानडा राजा दीपकाकडे आज ओवीने हट्ट केला होता कालपासून की माझा बर्थडे आहे, मला केक हवा आहे. तर त्यांनी केक आणून ठेवलेला आहे, वरती ठेवून दिलेला आहे. तर केक आता कापला जात आहे. बर्थडे नाही आहे तरी सुद्धा केक कापला जाणार आहे आज. आहे ओवीचा जल्लोष साऱ्या भावांचा.
काय ओवी, काय आहे? ओवी काय आहे सांग मला, काय आहे? कोणाचा बर्थडे? तुझा बर्थडे आहे? अरे बापरे, ओवी लिहिले. ओ आहो. ओ काय हो? ए सायली, सांग कापायला, सांग कापायला. ए थांबा. हा हा हा, बस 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 बस, हा हा बस. कापूस कापला, कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे, आता तुझी पाळी तू. आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा, आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच. महाराज की जय. गजाननाचा दया सागरा कृपा करी मजवरी. गजानना बा कृपा सागरा मुना करी मजवरी. गजानना गजानना गजानना.
तू माऊली जगाची, तू माऊली, तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. 12 वाजलेले आहेत आता. अशा प्रकारे मस्तपैकी भजन मंडळींचं आमचं भजन झालेलं आहे आणि आता थोडंसं डान्स करणार आहोत. चला मग. तर आता एंडिंगला सगळेजण इकडे काहीतरी गेम खेळत आहेत आणि इकडे आमच्याकडे मेहंदी काढली जात आहे.
मी काढते. कुठे काढू?
मेहंदी दाखवते, मेहंदी.
कुठे काढू? कुठे काढू?
गणपतीच्या पाचव्या दिवशी मेहंदी काढली जाते, पहिल्या दिवशी नाही, पाचव्या दिवशी. सायलीबाई आहे, सायलीबाईंनी कोर्स हा मेहंदीची ऑर्डर घेतली जाणार आहे.
हिच्याकडे मेहंदीची ऑर्डर घेतल्या जातात.
किती रुपये स्टार्टिंग कितीपासून आहे तुमच्याकडे?
पाहिजे असेल तर नंबर देऊ आम्ही.
आमच्याकडे
1000 परवडाची नाही, एवढीच 1000 कशी परवडेल?
1000, आमच्याकडे 2000 पासून ब्रायडलची.
तू ब्रायडलची नाही, पण अशी अरेबिक काढाल तर किती रुपयापर्यंत मिळेल?
अरेबिक जशी तुमची जशी तुम्हाला काढायची असेल ना, म्हणजे जशी हा
जास्त भरलेली पाहिजे असेल तर जास्त भरलेली.
नाही नाही, स्टार्टिंग कितीपासून आहे?
नाही, म्हणजे जशी स्टार्टिंग 300 रुपये.
स्टार्टिंग 300 रुपयापासून आहे.
हा
ताई 300 रुपये द्या.
नाही, याचे 450 रुपये.
450 रुपये. अशा प्रकारे आजचं जागरण झालेलं आहे. कसा ब्लॉग वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटा. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.